आणि दत्तू, मी मगाशीच म्हटलं की तुलाही मोठी लोकप्रियता मिळाली आहे. हास्य जत्रेमुळे किती आयुष्य बदललं आहे तुझं. म्हणजे मला असं कळलं की तू जिथं राहतो त्या चाळीलाच आता तुझं नाव दिलेलं आहे, तर मला वाटतं की खूप मोठी गोष्ट आहे, म्हणजे लोकांनी एवढा तुला सन्मान दिला, त्याच्याबद्दल थोडं सांग ना.
ह्या म्हणजे म्हटलं ना की सोनी मराठी, सचिन सर, मोठे सर यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, ह्यांच्या सगळ्यांच्या हे मोठे कलाकार सगळेच म्हणजे सगळेच मोठे कलाकार सपोर्टिव्ह आहेत फार. आणि यांच्यामुळे कुठेतरी एनर्जी येते की त्यांच्यासोबत काम करताना दडपण यायचं आधी खूप, पण ते तसं काम नाही करून घेत की ते सोबतीने मित्र म्हणून काम करून घेतात, त्यामुळे ते काम करताना जास्त सोपं होतं.
पण तू त्या चाळीत किती वर्ष राहतोयस म्हणजे?
माझा जन्म तिथला आहे. आणि हो हो, ठाण्यामध्ये वागळे इस्टेट विभागात रामनगर नावाचं नगर आहे, तिथे दत्तू मोरे चाळ आहे.
कुठे नेमकं सांग म्हणजे आपल्या प्रेक्षकांना. बर बर
आणि सांगायची गोष्ट हीच की आमच्या चाळीतल्या लोकांना मी एवढ्या मोठ्या कार्यक्रमात मी काम करतो याचा एवढा मोठा आनंद आहे आणि त्यांना एवढं कौतुक आहे की त्यांनी त्या आनंदापोटी त्यांनी आनंद तसा व्यक्त केला की त्यांनी चाळीला दत्तू मोरे चाळी असं नाव दिलेलं आहे.
बर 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 अरे वा, किती मोठी गोष्ट आहे ही.
हो.
कमाल.